सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धोत्रे गावातील कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. बातमी येत आहे कर्जत प्रतिनिधी सुदाम धुळे यांच्याकडून. आज धोत्रे गावातील तरुण कार्यकर्त्यांनी श्री दिनेश माधव रसाळ, श्री काशीनाथ रसाळ, श्री रमेश रसाळ तालुका चिटणीस, रामदास घरत, पाथराज जिल्हा परिषद अध्यक्ष निलेश पिंपरकर, ज्येष्ठ नेते पंचायत समिती अध्यक्ष प्रमोद बारशी, भगवान डोंगरे, रमेश अहिर, भगवान बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत विधानसभा प्रमुख श्री किरण शेठ ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या परिवारात प्रवेश केला. यावेळी गणेश बाबू रसाळ, किरण जनार्दन रसाळ, निलेश अनंता रसाळ, निलेश काळूराम रसाळ, अभिजित सुरेश रसाळ, गणपत धर्मा गोमारे, हर्षद दत्तात्रय रसाळ, अजय जनार्दन रसाळ, आविष्कार दत्तात्रय रसाळ, आदित्य अशोक रसाळ, गुरुनाथ अनंता रसाळ, मोहन मारुती रसाळ, जगदीश रसाळ, विशाल मोहन रसाळ, जितेंद्र विलास रसाळ, ईश्वर रमेश रसाळ, विशाल नरेश धुळे, भानुदास रसाळ, कुणाल रमेश रसाळ, दत्ता लहू धुळे, दीपक अनंत रसाळ, भानुदास रसाळ, रमेश हिरू रसाळ, दत्तात्रय जनार्दन रसाळ, रामचंद्र रघुनाथ रसाळ, अमर अनंत रसाळ या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. यावेळी समवेत युवा मोर्चा कर्जत तालुका अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर आणि पाथराज जिल्हा परिषद युवा मोर्चा अध्यक्ष सोमनाथ रसाळ, युवा कार्यकर्ते सुदाम धुळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः आपलं सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आणि या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आमच्या या पक्षाचे माझे सर्व सहकारी दिनेश असेल, रमेश दादा असेल, काशीनाथ दादा आणि सर्व सहकारी यांच्या कामावर तुम्ही विश्वास ठेवून आणि पक्षाप्रती आदर प्रेम भावना आपण ठेवून या पक्षात आपण आलात, याबद्दल पुन्हा एकदा मनस्वी आपलं स्वागत करतो. रामदास दादांनी जसं सांगितलं तसं मलाही आठवते लहानपणापासून, कोणाला पैशाची गरज लागली का तर धोत्र्यात जायचं. काही लोक सांगायचे कुठनं पैसे आणले तर धोत्र्यातनं आणले. काही कॉन्ट्रॅक्टरकडे कामाला पैसे नसायचे धोत्र्यात नाही. म्हणजे धोत्रे हे त्या भागाची आर्थिक राजधानी होती आणि ते आजही आहे. आता काही काही लोक प्रसिद्ध करत नसतील पण ते कुठून कुठून आणतात ते आम्हाला कळतं. आणि अशा आर्थिक सक्षम असलेल्या गावातली तरुण आणि आपण युवा वर्ग आणि वरिष्ठ असे सर्वांनी एकत्रित ह्या पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतला, आपण पाहतोय या देशाची परिस्थिती आपण पाहिली तर पूर्वीचा देश आणि आत्ताचा देश, पूर्वीचं काम आणि आत्ताचं काम याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ज्यांनी सत्तर वर्ष राज्य केलं त्यांना जे जमलं नाही दहा वर्षात नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं. आज आपण पाहिलं असेल लोकसभेला अर्धा टक्का मतदान कमी झाला म्हणून लोकसभेच्या सीट दोन हजार तीन हजारांनी हरल्या. त्या का हरल्या? तर काही समाजामध्ये आदिवासी असतील, मुस्लिम समाज असेल, अनेक समाजामध्ये असं पिकवलं गेलं तर संविधान बदलणार आहे, तुमच्या फॅसिलिटी कमी होणार आहे, तुमचं अधिकार काढून घेणार आहेत आणि हा कुठेतरी फेक नेरेटिव्ह चालवला आणि त्या अनुषंगाने हा थोडा ग्राफ कमी झाला आणि तेव्हा आपल्याला थोड्या फरकाने जागा पडलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. परंतु त्याच्यामध्ये एक पाहण्यासारखं होतं, जे सर्व हिंदू समाजाला त्याचं दुःख झाला का आपला हिंदू समाज मतदानाच्या दिवशी मतदानाला गेला नाही. काही मुस्लिम लोकांनी तिथं ते पंचवीस तीस टक्के मतदान करायचे, ज्या गावात पंचवीस तीस टक्के मतदान होतं ते पंच्याण्णव टक्के मतदानाला गेले. का तर त्यांच्या मौलवीने फतवे काढले आणि फतवे काढल्यामुळे ते त्यांच्या धर्माप्रती कट्टर आहेत आणि ते धर्म म्हणून त्या दिवशी कुठे जिथे होते तिथना कोण शंभर किलोमीटर लांब होता, दोनशे किलोमीटर ते स्वतः पैसे खर्च करून प्रवास करून आले आणि त्या दिवशी मतदान त्यांच्या बूथवर त्यांनी केलं. परंतु आपल्या हिंदूंना वाटलं का मोदी जिंकणार आहे, आपण नाही गेलो तर आपल्या मताने काय फरक पडणार आहे. नंतर निकाल आल्यानंतर जे हिरवे झेंडे आणि जे टोपीवाले रस्त्यांवर जल्लोष करायला लागले ते कुठंतरी हिंदूंनी लक्षात ठेवलं आणि आता आपण पाहिलं असेल की हा मोठ्या प्रमाणात हिंदू समाज हा मतदानाला ह्या विधानसभेच्या आला आणि त्याचं रिझल्ट काय आला ते आपल्या समोर दिसतंय. विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता निवडून आणता नाही आला, तेवढं त्यांना संख्याबल आणता आलं नाही. ही हिंदूंची ताकद आहे. ज्या दिवशी हिंदू रस्त्यावर उतरतो, ज्या दिवशी हिंदू मनापासून मत द्यायला येतो, त्या दिवशी विरोधकांचा सुपडा साफ होतो. हे आजपर्यंतचा इतिहास आपण पाहिलेला आहे. आपण पाहतोय या काळामध्ये पक्षाने दिलेली आपल्याला ताकद, त्या परिसरात आपण करत असलेला हा विकास, सर्वच कार्यकर्ते ज्यांच्या ज्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या, मधल्या काळात अडीच वर्ष सरकार आपलं नव्हतं, पण जेव्हा सरकार आलं तर सरकार आल्यानंतर आपण सर्व कार्यकर्त्यांच्या कुणाच्या काय मागण्या आहेत त्या मान आपण समजून घेतल्या. कुणाच्या रस्त्याची अडचणी होत्या, कुठे लाईटची अडचण होती, कुठे पाण्याची अडचण होती, अशा सगळ्या अडचणी आपण समजून घेतल्या, त्या आपण पक्षाला सांगितल्या आणि पक्षाने आपल्यावर मोठ्या विश्वासाने विकास कामे असतील शंभर दीडशे कोटी रुपयाची विकास कामे आपल्याला दिली आणि ती विकास कामे आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला झालेली पाहायला मिळत आहेत. मंत्री आपले आणि अतिशय चांगला आणि गतिशील काम करणारा आणि अतिशय हुशार असा मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभलेला आहे आणि त्या या शासनाचा फायदा आपल्या परिसरातील आदिवासी भागाला असेल किंवा जनरल जिथे गावं असतील त्या गावांना कशा पद्धतीची होईल, शहरांमध्ये आपल्याला कसा विकास करता येईल, या पद्धतीने आपण येणाऱ्या कालामध्ये आपली वाटचाल करणार आहोत. आपण मोठ्या संख्येने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही अडीअडचणी असतील तर आमची लोकं सक्षम आहेत. माझ्या परत येण्याची वेळ येणार नाही, पण कधी आली रात्री दोन वाजता तीन वाजता कधी आमचा फोन चालू असतो आणि आमचं एकदम कार्यकर्त्यासारखंच काम आहे. आम्ही को आम्ही कोणाला पाया पडायला लावत नाही, आम्ही कोणाला असं हिनवत नाही. कोणी गोर गरीब येऊ, आमच्यात आम्ही सारखं त्यांच्यासारखंच राहतो. त्याच्यामुळं आमच्याकडे येणारा जो वर्ग आहे तो आम्हाला डायरेक्टच होतो. आणि काही लोकांकडे कसं गवगवा मोठा दिसतोय त्याच्यामुळे तिथे जायला घाबरतो. पण आमच्याकडे सर्वसामान्य माणूस येतो आणि त्याला आम्ही मदत करण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठली अडचण असेल, काही गावातले प्रश्न असतील, काही विकास कामे असतील तर आपण आपल्या सहकार्यांना सांगा आणि काही अडचण असेल तर आमच्या भरती आणा, आपण ती सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या निमित्ताने आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आलात त्याबद्दल परत एकदा आपलं मनस्वी स्वागत करतो आणि अभिनंदन.
धन्यवाद. कोण ते येत होते कोण प्रवेशाला ते?
एक दोन मुलं आहेत मागे.
फोटो काढ.
सर्वप्रथम आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या स्वागत आणि आपल्या प्रवेश प्रसंगी पक्षाचे आपल्या कर्जत विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष किरण ठाकरे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सर्व इथे जमा झालेत, ते दिनेशजी रसाल, रमेश रसाल, काशीनाथ रसाल, तुमच्या विभागाचे प्रमुख अध्यक्ष धीरजजी पिंपरकर, अहिरदादा, भगवानदादा, बारशी मामा व आपण सर्व मित्रांनो, खरोखर तुम्ही चांगल्या ठिकाणी आलात, योग्य निर्णय घेतला आणि झटपट निर्णय घेतला, त्याबद्दल तुमचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. कसं आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण काम करताना आपल्याला कोणतरी वरिष्ठ आणि कोणतरी आपला दावेदार पाहिजे असतो. आज जर तुम्हाला कुठला प्रसंग असेल, कुठल्या तुमच्या समस्या असतील, तर तुम्ही हक्काने ह्या चौघांना पकडू शकताय का बाबा चला तुम्ही आम्हाला घेऊन गेले होते. काही प्रॉब्लेम असू शकतो कोणाचा, समस्या काही सामाजिक बांधिलकीची समस्या असली पाहिजे, वैयक्तिक समस्या असली पाहिजे, जी खरोखर राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण सोडू शकतो. वैयक्तिक समस्या आपली काय असते का, जनरली मला तर माहिती आहे धोत्रे गाव अतिशय सक्षम आणि अतिशय प्रामाणिक आणि अतिशय मेहनती गाव आहे. त्या गावामध्ये तुम्ही सांगतो वीटभट्टी असेल, खदान असेल, कोणता डंपर असेल, कोणता ट्रॅक्टर असेल, कोणीही तिथं बेरोजगार तुम्हाला सापडणार नाही. प्रत्येक कुटुंब हा सक्षम आहे, प्रत्येक कुटुंबामध्ये रोजगार निर्मिती आहे. कोणाच्या वीटभट्टी असेल, कोणाची सप्लाय व्यवस्था असेल किंवा काही लोक आपली जनरल सिव्हिलची कामं सुद्धा करतात. त्यामुळं हा गाव जो आहे अतिशय सक्षम आणि अतिशय मेहनती कुटुंब असलेली माणसं आहे ती.
सगळे तिथे करोडपती आहेत. माणसाच्या चेहऱ्यावर जाऊच नका अजिबात. म्हणजे सांगायचा उद्देश काय माहिती आहे का, प्रत्येक जण शेठ खर्च कमी आणि स्वयंस्फूर्तीने काम करणारा वर्ग इथे, हा या गावाचा एक वैशिष्ट्य आहे. आणि अशा सर्व धोत्रे गावाचे सर्व सुशिक्षित आणि प्रामाणिक लोक आपल्या सोबत आले, त्यामुळे आम्हालाही अभिमान आणि आम्हालाही आनंद वाटतो की धोत्रे गावासारखं एक राजकीय वलय असलेलं, म्हणजे पूर्वी आपण पाहतो एक नावलौकिक गाव असलेलं, माधव रसाळ गणेश जे वडील आणि विठ्ठलदादा रसाळ असतील किंवा पूर्वी आपण सेठ म्हणायचो ज्यांना, असे शांताराम दादा असतील, असे सर्व वरिष्ठ मंडळी, बाबू शेठचं नाव घेतलं जातं त्यांचे वडील, म्हणजे सर्व वरिष्ठ मंडळी धोत्रे गाव आणि अख्ख्या विभागाचं जे लक्ष लागलेलं असं तो धोत्रे गावाचा कल कोणत्या भागाकडे, धोत्रे गावाचा कल ज्याच्याकडे असेल तो उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समिती असेल तो निश्चितच निवडून येणार. मित्रांनो, माझी तब्येत पण बिघडली, मी खूप काही बोलत नाही, परंतु तुम्ही पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
हा ठीक आहे.
आज ज्या पक्षप्रवेश आपला होतोय सगळ्यांचा, त्या प्रसंगी उपस्थित आपल्या <clears throat> Bharatiya Janata party Karjat विधानसभेचे अध्यक्ष किरण शेठ ठाकरे, तसेच तालुका चिटणीस रामदासजी घरत, त्यानंतर ज्यांच्या प्रयत्नाने हा पक्षप्रवेश होतोय असे दिनेशजी रसाळ, रमेशदादा रसाळ, काशीनाथजी रसाळ, त्याच्यानंतर आमचे आयर साहेब भगवानजी डोंगरे, त्यानंतर बारशी मामा आपले बांगर, त्याच्यानंतर सोमनाथ सोमनाथ रसाळ, तुझं मगाशी नाव राहिलं होतं,
हा
धडाडीचा कार्यकर्ता आहे आमचा, म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला कधी कधी तो एवढा कधी कधी काही गोष्टी करतो ना, म्हणजे सोपी गोष्ट नाही करतो.
त्याला आवरावं लागतो.
हां, नाही नाही हुशार आहे तो, तो लई पुढं जायला अजून. तर आज आपण सारेजण आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यामध्ये ज्या पण अडीअडचणी किंवा काही गोष्टी आता किरण शेट्टींनी सांगितलं, आम्ही सारेजण तुमच्या पाठीशी आहोत. त्यानंतर भारतीय जनता पार्टी हा पक्ष नसून परिवार आहे, म्हणजे तुम्ही आपल्या परिवारात आलेले आहेत. तर तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.